मान्सून सक्रिय झाल्याने राज्यात सर्वदूर कमी अधिक पावसाने हजेरी लावली आहे आज आठ जुलै रोजी विदर्भात अनेक ठिकाणी तर कोकण घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय उर्वरित कोकण मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय कोकण मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम असल्याने पालघर ठाणे सिंधुदुर्ग नाशिक पुणे सातारा कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टी होती विदर्भातही पावसाचा जोर वाढल्याने मध्यम ते जोरदार सरेंनी हजेरी लावली आहे सोमवारी म्हणजे काल सात जुलै रोजी सकाळी साडेआठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे सर्वाधिक एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली तसंच सोलापूर येथे पावसाची दडी कायम असल्याने राज्यातील उच्चांकी तेहतीस पूर्णांक सात अंश तापमान नोंदवले गेले आज आठ जुलै रोजी विदर्भातील अमरावती वाशिम यवतमाळ नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात तसंच